नमस्कार. शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय आयकर आणि गुंतवणूक. आयकर आणि गुंतवणूक असा विषय एप्रिल महिन्यात घेतल्यानंतर साहजिकच येणाऱ्या आर्थिक वर्षासाठीचं करनियोजन असा विषय माझ्या डोक्यात आहे का अशी काही जणांना शंका येऊ शकते. पण खरं सांगायचं म्हणजे आता एक नवीन करप्रणाली म्हणजे न्यू टॅक्स रिजिम चालू झाल्यानंतर आपल्या देशात खरोखरच असा आयकर नियोजन करणारे किती असतील याचा विचार करावा लागेल. साधारणपणे पन्नाशीच्या पुढची जी मंडळी आहेत ते कदाचित असा विचार करतील, पण नव्यानं नोकरीला लागलेले किंवा जे स्वयंरोजगारीत असतील त्यांच्यासाठी न्यू टॅक्स सिस्टममध्ये जर अप्लाय करायची असेल तर कोणत्याही प्रकारे करात सवलती असा विषय फार महत्त्वाचा राहिला आहे अशातला भाग नाही. आणि त्यामुळे आज बाजार गप्पांमध्ये आयकर आणि गुंतवणूक हा विषय घेत असताना आयकराच्या दृष्टिकोनातनं गुंतवणुकीचं नियोजन किंवा करात सवलत देणारं गुंतवणुकीचं नियोजन असा विषय माझ्या मनामध्ये जरा सुद्धा नाही, हे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच स्पष्ट करतो. आज आयकर आणि गुंतवणूक हा विषय घ्यायचं खरं कारण असं की अलीकडच्या काळामध्ये ही एक बातमी आपल्याकडे सगळीकडे फार वेगानं पसरतेय, मग ते प्रिंट मीडिया असू दे, सोशल मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे. आणि ती बातमी अशी आहे की एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये सरकारनं प्रत्यक्ष करापोटी जमा केलेली रक्कम ही सुमारे साडे एकोणीस लाख कोटी रुपये आहे. सुमारे साडे एकोणीस लाख कोटी रुपये ही रक्कम म्हणून तर मोठी आहेच, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे सध्या एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपलेल्या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प जेव्हा एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसला केंद्र सरकारनं मांडला होता त्यावेळेला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रत्यक्ष करापासनं सरकारला अपेक्षित असलेल्या रकमेपेक्षा तर साडे एकोणीस लाख कोटी रुपये ही रक्कम जास्त आहेच. त्याचबरोबरीने नंतर आर्थिक वर्ष हे सुरू झाल्यानंतर या आर्थिक वर्षाच्या दरम्यान सरकारनं अर्थसंकल्पीय अंदाज की जितकी रक्कम प्रत्यक्ष कराच्या रूपातनं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये गोळा करता येईल त्याचं टार्गेट किंवा त्याचं उद्दिष्ट हे अर्थसंकल्पीय अंदाजापेक्षा सुद्धा वाढीव दाखवलेलं होतं. पण प्रत्यक्षात आज एप्रिल दोन हजार चोवीस कडे मध्ये या विषयाकडे मागे वळून पाहताना अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की मी मगाशी म्हटलं तसं दोन आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केंद्र सरकारला प्रत्यक्ष करापोटी मिळालेल्या रकमेचा वाटा किंवा प्रत्यक्ष रक्कम ही केवळ अर्थसंकल्पीय अंदाजापेक्षा जास्त आहे असं नव्हे, तर असे सुधारित अंदाज म्हणजे रिव्हाइज्ड एस्टिमेट पेक्षा सुद्धा जास्त आहे.
ही गोष्ट जितकी परफॉर्मन्स म्हणजे कामगिरी या दृष्टीनं महत्वाची आहे, तितकीच ती समज म्हणजे परसेप्शन अशाही दृष्टीनं महत्वाची आहे. आणि म्हणून आजचा विषय आयकर आणि गुंतवणूक. ज्या वेळेला सरकारला त्याच्या अंदाजानुसार, मग तो अर्थसंकल्पीय अंदाज असू दे किंवा सुधारित अंदाज असू दे, याच्यापेक्षा जास्त रक्कम प्रत्यक्ष करातनं मिळते, त्यावेळेला सरकारचं त्या त्या वर्षातलं वित्तीय तुटीचं प्रमाण हे आवाक्यात राहण्यास फार मोठ्या प्रमाणावरती मदत होते. आणि ज्या वेळेला कोणत्याही देशाची वित्तीय तूट ही एखाद्या आर्थिक वर्षामध्ये ही मर्यादेमध्ये असते, त्यांच्या एकूण उद्दिष्टापेक्षा त्या पातळीमध्ये असते किंवा त्या पातळीपेक्षाही खालच्या पातळीवरती असते, त्यावेळेला त्या अर्थव्यवस्थेकडे बघण्याचा केवळ देशांतर्गत जनता किंवा उद्योग क्षेत्र याचा नव्हे तर परदेशी संस्थांचा, परदेशी कंपन्यांचाही एक गुंतवणूकदार म्हणून बघण्याचा दृष्टिकोन सुधारतो. मग ज्या वेळेला तुमच्याविषयीचं परसेप्शन चांगलं असतं त्यावेळेला देश म्हणून, अर्थव्यवस्था म्हणून तुमचं पतमानांकन म्हणजे क्रेडिट रेटिंगही चांगलं असतं. ज्या वेळेला तुम्ही क्रेडिट रेटिंग चांगलं असतं त्यावेळेला तुम्ही देशांतर्गत किंवा देशाबाहेरच्या बाजारपेठेमध्ये सरकार म्हणून, अर्थव्यवस्था म्हणून, उद्योग क्षेत्र म्हणून जेव्हा पैसे उभे करायला जाता त्यावेळेला तुम्हाला कमी व्याजदरानं पैसे मिळण्याची जोरदार शक्यता असते. मग ज्या वेळेला कमी व्याजदरानं पैसे मिळतात तेव्हा पैसे उभे करण्याचा खर्च कमी राहतो. पैसे उभे करण्याचा खर्च कमी राहतो तेव्हा उत्पादन खर्च कमी राहतो. उत्पादन खर्च कमी राहतो ते अंतिम मालाची किंमत एका विशिष्ट पातळीमध्ये ठेवण्यामध्ये त्या त्या कंपनीला, त्या त्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते किंवा मदत होते. अशा पद्धतीनं ज्या वेळेला अंतिम मालाची किंमत एका विशिष्ट पातळीमध्ये राहते त्यावेळेला नंतरच्या काळामध्ये त्या वस्तूसाठी मागणी, वस्तू किंवा सेवा या दोन्हीसाठीची मागणी वाढती राहू शकते. विशेषतः ज्या वेळेला त्या एक अर्थव्यवस्था म्हणून तुमचं दरडोई उत्पन्न वाढत असतं आणि हे दरडोई उत्पन्न वाढल्याशिवाय तुमच्या प्रत्यक्ष आयकराची रक्कम जास्त होणारच नाही. मग अशा वेळेला दरडोई उत्पन्न वाढतंय आणि मालाची किंमत मात्र स्थिर राहतेय, अशा वेळेला त्या मालांसाठी, त्या सेवांसाठीची मागणी वाढते. या वाढीव मागणीतनं नफा, उत्पन्न आणि उत्पादन या तिन्ही दृष्टिकोनातनं पुढच्या काळामध्येही सरकारला मिळणाऱ्या कराचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे एका प्रकारचं पॉझिटिव्ह सायक्लिकल इफेक्ट असं ज्याचं वर्णन अर्थशास्त्रामध्ये किंवा गुंतवणूक क्षेत्रात केलं जातं त्याची चालना असे संकेत देत असतात. आणि हा संकेत ज्या वेळेला प्रत्यक्ष करातून येतो त्यावेळेला ते जास्त महत्वाचं असतं. याचं कारण असं आहे की प्रत्यक्ष कराची जी रक्कम आहे ती एका विशिष्ट वेळापत्रकानुसार सरकारकडे जमा होत असते आणि ती विशिष्ट सातत्यानं जमा होते, हे त्याचं गणित महत्वाचं आहे.
आता उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्यक्ष करापासूनच्या उत्पन्नामध्ये तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक नागरिकांनी त्यांच्या पगारातून दिलेला आयकर किंवा संस्थात्मक नागरिकांनी किंवा स्वयंरोजगारीत नागरिकांनी दिलेला आयकर किंवा कॉर्पोरेट टॅक्स याचं प्रमाण जास्त असतं. तुम्हाला आणि मला पगार मिळताना पगारातनं इन्कम टॅक्स कापल्याशिवाय तुमचा आणि माझ्या खात्यामध्ये पगार जमाच होत नाही. मग असा पगार देताना जेव्हा तुमच्या माझ्या खात्यातनं आयकर कापला जातो, तो एकदा त्या कंपनीनं आपल्या पगारातनं इन्कम टॅक्स किंवा आयकर कापला की तो किती दिवसात सरकारवरती कडे भरायचा याची विशिष्ट मर्यादा आहे. आणि सुदैवानं आजपर्यंत अशा पद्धतीचं उल्लंघन कोणत्याही कंपनीनं आपल्या देशात केलेलं नाही. म्हणजे अगदी ज्या घोटाळे बहादरांनी आपला देश सोडला अशी आपण चर्चा करतो त्यांच्यावरती अनंत प्रकारचे खटले आहेत, परंतु त्यांनी त्यांच्या पगार नोकरदारांना दिलेल्या पगारातनं कापलेला आयकर वेळच्या वेळी सरकारी तिजोरीत भरलेला नाही अशी फारशा कोणाबद्दलही तक्रार नाही. हे गणित लक्षात घेतलं की या आयकराचं उत्पन्न सरकारला किती नियमितपणाने मिळतं याचं गणित लक्षात येतं. आणि मग जर साधारणपणे महिन्याच्या एकोणतीस तीस तारखेला पगार दिला जात असेल तर पुढच्या सात तारखेच्या आत ही रक्कम सरकारी तिजोरीत भरावी लागते आणि त्यामुळे एकंदरीतच डेली ॲव्हरेज डेफिसिटचं प्रमाण सरकारचं आटोक्यात राहतं. आणि तुमच्या असं लक्षात येईल की बहुतांश वेळेला सरकारी कर्ज रोखे जे काढले जातात ते आपल्या देशात सहा किंवा सात तारखेला महिन्याच्या काढले जातात. हे महिन्याच्या सहा किंवा सात तारखेला काढण्याचं गणितच हे आहे की तीस तारखेला दिलेल्या पगारातली बहुतांश रक्कम पाच, सहा, सात या तीन दिवसामध्ये सरकारी तिजोरीमध्ये जमा होत असते. त्यामुळे त्या दिवशीची दैनंदिन सरासरी वित्तीय तूट ही कमी असते. मग अशी वित्तीय तूट कमी असली की या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं संपूर्ण सकारात्मक चक्र सरकार पुढे असतं. त्यामुळे सरकार कमी दरानं व्याज कमी व्याज दरानं कर्जरोखे काढू शकतं. आणि मुळात ह्या रकमेचं प्रमाण जेवढं जास्त असतं त्या प्रमाणामध्ये सरकारनी कर्ज उचलायची संख्याही आणि आकडेवारीही कमी होते. मग कर्ज बाजारामधनं सरकार ज्या प्रमाणामध्ये कमी कर्ज उचलेल त्या प्रमाणामध्ये त्या काळामध्ये खाजगी क्षेत्राला कर्जाची रक्कम जास्त मिळू शकते आणि त्यामुळे मागणी आणि पुरवठा हा एका संतुलित पातळीमध्ये गेल्यामुळे एकंदरीतच कर्जाचे व्याजदर कमी राहतात. हा गुंतवणूक क्षेत्रासाठी सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा संकेत असतो. आणि आपण जसं नेहमी म्हणतो की शेअर बाजारामध्ये परफॉर्मन्स इतकाच परसेप्शनचाही भाग असतो, अशा वेळेला हे सकारात्मक परसेप्शन किंवा संकल्पना या शेअर बाजाराच्या निर्देशांकांना वरच्या पातळीवरती जाण्यासाठी मदत करत असतात. म्हणजे दिसायला या दोन गोष्टींचा प्रत्यक्ष संबंध नसला तरी ज्याला आपण बादरायण असं म्हणू तसा अगदी बादरायणही संबंध या दोन गोष्टींमध्ये नसतो. आणि त्यातही ज्या वेळेला निवडणुकांचा प्रचार शिगेला पोचलेला असतो अशा वेळेला एका तटस्थ सरकारी यंत्रणेकडून, सरकार म्हणून एखादा राजकीय पक्ष नव्हे, ही आकडेवारी सरकारी खातं जाहीर करत असतं. त्यामुळे तटस्थ सरकारी यंत्रणेकडून जेव्हा असे सकारात्मक संकेत दिले जातात त्याचा एक वेगळा परिणाम मतदानावरतीही होत असतो. साहजिकच त्याचे राजकीय फायदे जे विद्यमान सत्तारूढ सरकार असतं त्याला होतं, हे गणित अत्यंत उघड आहे. बरं, हे आत्ताच होतंय अशातला भाग नाही. आपल्या रिझर्व्ह बँकेच्या एका माजी गव्हर्नरनं अगदी अलीकडे केलेलं विधान आहे की पी चिदंबरम, प्रणब कुमार मुखर्जी हेही जेव्हा अर्थमंत्री होते, हे काही सध्याच्या मोदी सरकारचे अर्थमंत्री नाहीत, हे आधीच्या मनमोहन सिंग सरकारचे अर्थमंत्री आहेत किंवा त्याच्या आधीच्या काँग्रेस प्रणित राजवटींचे ते अर्थमंत्री आहेत. त्यांच्या कारकिर्दीमध्येही रिझर्व्ह बँकेमध्ये रिझर्व्ह बँकेवरती सकारात्मक अशा पद्धतीची आकडेवारी जाहीर करण्याचा दबाव येत असे, असं विधान केलेलं आहे. त्याच्या राजकारणामध्ये जाण्याची बाजारगप्पा ही जागा नाही, परंतु असे येत असतील तर त्याचे राजकीय आणि आर्थिक फायदे हे गणित आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. आणि एवढ्याकरता आजचा विषय आयकर आणि गुंतवणूक हा आहे. त्यातही यावर्षी अशा पद्धतीच्या आकडेवारीला महत्त्व येण्याचं अजून एक कारण आहे. आपल्या बाजारगप्पांच्या आधीच्या काही भागांमध्ये आणि माझ्या अलीकडच्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आणि जाहीर व्याख्यानांमध्ये हा मुद्दा मी एकापेक्षा जास्त वेळा सांगितलाय की जून दोन हजार चोवीस पासून जे पी मॉर्गनच्या ग्लोबल बॉन्ड इंडेक्समध्ये भारतातल्या दहा कर्जरोख्यांचा परिणाम समावेश होणार आहे. जे पी मॉर्गनच्या पाठोपाठ अजून तीन ग्लोबल बॉन्ड इंडेक्समध्ये भारतीय कर्जरोख्यांचा समावेश होणार आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की अनेक विदेशी गुंतवणूकदारांनी अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशातल्या शेअर बाजारामध्ये पै-, शेअर्सची विक्री करून काही लिक्विड रक्कम आपल्या ताब्यामध्ये ठेवलेली आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला हे चित्र स्पष्ट होईल की भारतातल्या कोणत्या कर्जरोख्यांचा समावेश या जागतिक बाजारातल्या बॉन्ड मार्केटच्या इंडेक्समध्ये होईल, एकदा ती यादी जाहीर झाली की त्या कर्जरोख्यांमध्ये ह्या विदेशी संस्थांचा पैसा जाऊ शकतो. हे केवळ विदेशी संस्थांमध्येच होतं अशातला भाग नाही. हे स्वदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार, स्वदेशी उच्च मूल्यवाले ज्याला आपण हायनेट वर्थ इंडिव्हिज्युअल्स म्हणतो, अशांच्याही बाबतीत होऊ शकतं. विशेषतः आपल्या देशातले जे मोठे ट्रस्ट आहेत, मग खाजगी आणि सरकार सार्वजनिक अशा दोन्ही स्वरूपांचे, त्यांची बहुतांश गुंतवणूक ही अशा प्रकारच्या कर्जरोख्यांमध्ये येते. मग ज्या वेळेला अशी सकारात्मक बातमी येते आणि ती ही कोणत्या काळात येते याचं गणित आपण लक्षात घेऊ. एप्रिल महिना संपत असताना ती येत असताना महिना अखेरीची जे व्याजदेयता असते त्यावेळेला ही जेव्हा रक्कम येत असते त्यावेळेला यांची उलाढाल वाढू शकते. त्यातनं यील्ड टू मॅच्युरिटी म्हणजे वाय टी एमची गणितं किंवा समीकरणं ही बदलत जातात आणि एवढ्याकरता अशा सकारात्मक बातमीचा विचार करता यावा म्हणून आयकर आणि गुंतवणूक असा आजचा बाजार गप्पांचा विषय आहे. या व्हिडिओतला पुढचा मुद्दा हा थोडा संकल्पनात्मक आहे, पण त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. केवळ शेअर बाजाराच्या निर्देशांकावरती होणारे परिणाम किंवा कर्जरोख्यांमधली वाढणारी उलाढाल इतकाच आयकर आणि गुंतवणूक याचा संबंध नसतो.
आयकराच्या या प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये जसा प्रत्यक्ष उत्पन्नावरच्या कराचा समावेश असतो, ज्याला आपण ॲक्च्युअल इन्कमवरचा टॅक्स असं म्हणू शकू, त्याच्या बरोबरीने ॲक्र्यूड इन्कमचा टॅक्स असाही घटक असतो. ॲक्र्यूड इन्कम ह्याचा अर्थ प्रत्यक्षात ते उत्पन्न माझ्या हातात आलेलं नाही करदाता म्हणून, पण येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतं. आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष करापासून जमा झालेली रक्कम वाढीव पातळीवरती असते त्यावेळेला येणाऱ्या काळातल्या माझ्या उत्पन्नाचा प्रमाण वाढतं राहील अशाचा तो संकेत असतो. कारण ॲक्च्युअल टॅक्सच्या बरोबरीने ॲडव्हान्स टॅक्सचाही समावेश त्याच्यामध्ये होत असतो. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत अशा पद्धतीचा ॲडव्हान्स टॅक्स जमा केला जातो आणि तो जमा झाल्यानंतरची ही गणित आहेत. त्याच्याच बरोबरीनं साधारणपणे संपलेल्या आर्थिक वर्षासाठीचा ट्वेंटी सिक्स ए एसचे जे घटक किंवा फॉर्म असतात तेही अलीकडच्या येत्या काही दिवसांमध्ये अपलोड झालेले असतील. मग ट्वेंटी सिक्स ए एस मधनं दिसणारी रक्कम, ॲडव्हान्स टॅक्सचं गणित आणि ॲक्च्युअल इन्कम टॅक्सचा आपण केलेला भरणा या तीन चार एकत्रित घटकातून एकंदरीतच राष्ट्रीय विकासाच्या, राष्ट्रीय ढोबळ उत्पन्नाच्या बऱ्याच मोठ्या संकल्पना स्पष्ट होत असतात. आणि त्यातही लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल, मतदान आता सुरू आहे, निव निकाल येत्या काही आठवड्यांमध्ये जाहीर होतील. त्यावेळेला जेव्हा असे संकेत करा संकलनाची आकडेवारी देत असते त्यावेळेला नव्यानं सरकार निवडून येणं, त्याची राजकीय इच्छाशक्ती आणि त्याचं राजकीय वलय याला जेव्हा अशी आर्थिक मदत होते त्यावेळेला काही भरीव सकारात्मक आर्थिक योजनांची घोषणा होऊ शकते. आणि मग पुन्हा एकदा बाजार आणि कर्जरोखे, शेअर बाजार आणि कर्जरोखे या दोन्हीच्या दृष्टिकोनातनं परसेप्शनचं गणित बदलू शकतं. आणि ह्या सकारात्मकतेचा विचार आत्ता आपण केला पाहिजे. आणि त्यातही निवडणुका आणि शेअर बाजार या माझ्या बाजार गप्पांमधल्या भागांमध्ये मी आधी म्हटलंय, तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ हा जर एकत्र ऐकलात तर येणाऱ्या काळामध्ये गुंतवणुकीची कोणती दालनं आपल्या समोर उघडी होऊ शकतात याचा विचार करावा लागेल. विशेषतः जे लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये, डेट म्युच्युअल फंडमध्ये, फिक्स्ड इन्कम सिक्युरिटी म्युच्युअल फंडमध्ये प्रामुख्यानं गुंतवणूक करतात त्यांच्यासाठी तर ही सगळ्यात मोठी आशादायक आकडेवारी आहे. हे गणित लक्षात घेऊ. याची अगदी नावनिशीवार स्कीम वाईज, स्क्रिप्ट वाईज जर चर्चा करायची असेल तर साहजिकच अठ्ठा ती एका पंधरा वीस मिनिटाच्या बाजारगप्पांच्या व्हिडिओमध्ये करता येईल अशातला भाग नाही. परंतु याची सविस्तर सोदाहरण चर्चा रविवार अठ्ठावीस एप्रिलला सकाळी आठ ते दहा या वेळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं मी डे आणि पोझिशन ट्रेडिंगचं जे एक सेशन घेणार आहे त्याच्यामध्ये जरूर चर्चा करू. या सेशनमध्ये सहभागी होणाऱ्याने मला जरूर माझ्या nine eight two zero two nine two three seven six या नंबरवरती संपर्क करा. खात्रीपूर्वक सांगतो की याबद्दल सोदाहरण सविस्तर चर्चा नक्की करेन. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय आयकर आणि गुंतवणूक. मनपूर्वक धन्यवाद.